रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
समता परिषदेच्या
काल समता परिषदेची बैठक झाली, त्यामध्ये
बैठकीमध्ये चर्चा
थांबा ना, एक विचार
बैठकीमध्ये प्रामुख्यानं आपल्या वतीनं असं सांगण्यात शरद पवार होते.
परत चिडतील.
मी असा शब्द कुठे वापरला नाही.
त्यांचा एक आमदार.
सर चालू.
मी म्हटलं शरद पवार साहेबांच्या गटाचे आमदार हा शब्द मी वापरलेला आहे आणि त्यांना आम्ही घरी बसवलं हे सुद्धा मी पुढे बोललो. आणि मी हे पण म्हणालो की शरद पवारांना हे जर अगोदर सांगितलं होतं की सांगितलं असतं की 84 पोलीस आणि महिला पोलीस जखमी झाल्या तर कदाचित ते आले नसते, परंतु एकतर्फी सांगण्यात आलं आणि त्यामुळे ते गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि हा मोठा हे माझं पुढं
सर, मग माजी आमदार मराठवाड्यातलाच आहे का ज्यांना तुम्ही घरी बसवलं असं
परंतु त्या ठिकाणचे स्थानिक आमदार
राजेश टोपेबाबत तुम्हाला बोलायचं आहे.
तुमचं म्हणणं आहे? जालना जिल्ह्यातले.
तुम्हाला माहित नसेल तर कशाने शोधून काढा ना तिथला आमदार कोण आहे. आणि मी बोललेलो आहे ते.
खरं तर या सर हिंगोली
आणि कोणाला कोणाला घरी बसवलं हे तुम्हाला माहिती आहे. हा, बोला
तुम्ही असं म्हटलं की ओबीसींनी एकत्र आलं
राजेश टोपे आहेत असं मान्य करायचं.
बोला.
तर जे जरांगे पाटील,
सर, खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर बैठका असतील किंवा जरांगेंना भेटणं असेल, याच्यामध्ये राजेश टोपे आग्रही पाहायला मिळत होते. राजेश टोपेंच्या बाबतीतच हे सगळे
हे बघा, बापूसाहेब बापूराव वाळेकर ते तिथले ग्रस्त त्याच्यात असलेले, त्यांनी ही सगळी गोष्ट सांगितली की रात्री 2 वाजता मिटिंग झाली आणि दगड जमवण्यात आले आणि सकाळी पोलिसांनी वाळेकर, मला नंतर नाव आठवत नव्हतं, रात्री त्यांनी कुणीतरी सांगितलं त्यांचं नाव वाळेकर, त्यांनी सांगितलं.
शरद पवारांना चुकीच्या पद्धतीने ब्रीफिंग करण्यात आलं थोडक्यात या सगळ्या विषयातच.
नाही, साहजिक आहे ना, लोकांना मारलं, खूप महिलांना मारलं, ते गेले. अरे पण त्यांना सांगितलं असतं की बा 84 पोलीस हॉस्पिटलमध्ये आहेत तर कदाचित ते पोलिसांना पण बघायला गेले असते, ते एकतर्फी केले. त्याच्या अगोदर त्यांनी 23 वेळा उपोषण केलं होतं, कोणी त्याच्याकडे बघत नव्हतं. पण पवार साहेब आणि पवार साहेब गेले म्हणून उद्धवजी गेले आणि झालं, मग सगळं जायला लागलं.
पण एखादा आमदार जर अशा प्रकारे
सर, काल तुम्ही बोलताना असं म्हटलंय की जे जरांगे पाटील यांना समर्थन करतात, त्यांच्याजवळ जातात, त्यांना ओबीसींनी एकत्र येऊन धडा शिकवायला पाहिजे.
याचा कसा अर्थ काढायचा आगामी निवडणुकीत?
त्याचा काय अर्थ काढायचा ते लोक ओबीसीचे आमचे कार्यकर्ते काढतील, तुम्ही काळजी करू नका.
नागपूरमध्ये मीटिंग पार पडली, आता पुढचं कशी तयारी असणार आहे?
सर, काल दोन घटना घडलेल्या आहेत हिंगोली आणि नांदेडमध्ये.
नागपूरमध्ये मीटिंग पार पडली, मुंबईत देखील मोर्चाचा प्लॅन होता अशी एक चर्चा होती. काय नेमकं ठरलंय का या संदर्भात?
आम्ही सांगितलं, कालच विचारलं, मुंबईत येणार येणार, दिल्लीत येणार येणार, बीडला येणार येणार. आम्ही आमच्या पद्धतीनं जे आहे ठिकठिकाणी जे आहेत महात्मा फुले समता परिषदेतर्फे ओबीसी एल्गार रॅलीज आम्ही घेणार आणि आम्ही सुद्धा उतरणार. कारण जर जमावापुढेच आणि झालेल्या गर्दीपुढेच त्याचा जर परिणाम काही निर्णयावर होत असेल तर आम्हाला सुद्धा दाखवावं लागेल, आम्ही सुद्धा बाबा जिवंत आहोत ना.
प्रमाणपत्रांचं वाटप सुरू झालंय, काही तक्रारी तुमच्यापर्यंत पोहोचलेत का? काही
माझ्याकडे अजून पण मला स्वतःला असं वाटतं की ते प्रमाणपत्र जे जुन्यात शोधलेली जी होती ते प्रमाणपत्र आहे, त्याचं मला कळलं.
सर, रीट
सर, हिंगोली आणि नांदेडमध्ये
जरांगेशाहीच्या दबावाला बळी
याचिका
दोन घटना घडलेल्या आहेत.
पडणार, जरांगेशाहीच्या दबावाला तुम्ही बळी पडणार नाही, रस्त्यावर उतरून पुन्हा आंदोलन.
येस, हो, म्हणजे काय मागेच पडलो. तिथे जाऊन त्याच्या मतदारसंघात तो बसतो मतदारसंघ, त्याच्या तिथे बसले, तिथेच रॅली झाली आमची पहिली रॅली 17 नोव्हेंबरला 23ला
मुंबईची आता मोठी रॅली
मुंबईची. आता अगोदर पहिल्यांदा महाराष्ट्रात, पहिल्यांदा मराठवाडा, मग गरज पडली तर मग परत मुंबई आणि दिल्ली
भुजबळ साहेब,
सर, रीट याचिका दाखल करणार आहे.
याचिका दाखल झालेल्या आहेत, कशा पद्धतीनं याचिकांच्या माध्यमातून?
रीट याचिका कधीपर्यंत दाखल?
दाखल झालेले आहेत. 4 ते 5 रिट याचिका दाखल झालेल्या आहेत. एक कुणबी सेनेतर्फे झालेली आहे, एक माळी महासंघातर्फे झालेली आहे, एक नाभिक समाजातर्फे झालेली आणि एक सोनार समाजातर्फे झालेले आहेत. कारण या ओबीसी मध्ये ओबीसी ही जात नाही, हा वर्ग आहे, त्याच्यामध्ये असलेल्या ह्या 374 जाती आहेत, त्याच्यावर परिणाम होणार आहेत. म्हणून त्या जाती न्याय ज्या संस्था आहेत त्यांच्या नावाने आम्ही रीट केलेलं आहे आणि ते 4 ते 5 काहीतरी रीट झालेत आतापर्यंत. आणि मला असं वाटतं सोमवारी त्यांनी रीट चर्चेला आल्यानंतर तिथले जे आदरणीय न्यायमूर्ती होत्या त्यांनी सांगितलं बाबा हे ठीक आहे, आम्ही ताबडतोब पण घेऊ, पण याला तो उत्तर देणार कोण, ॲफिडेविट कोण करणार? कारण महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल त्यांनीच राजीनामा दिलाय, तर कोण आता ॲफिडेविट करणार? त्यामुळे आपण जरा थांबूया सोमवारपर्यंत.
सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे ते ओबीसी नेत्यांची बैठक घेणार आहे असं कळतंय.
जे प्रमाणपत्र वाटले त्याला तुम्ही आक्षेप घेतलेला आहे.
सगळे तुमच्या सगळे फोन आला तुम्हाला सर?
तर मला काही माहिती नाही आहे. त्यांनीच जे आहे ओबीसी मंत्र्यांची समिती निर्माण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमची मतं मांडतो. आम्हाला त्यांनी जर बोलवलं सगळ्या ओबीसी नेत्यांना आणि मला बोलवलं तर मी येईन.
सर, तुम्ही
जे प्रमाणपत्र
सर, तुम्ही काल म्हटलं
उल्लेख केला की
वाटले त्याच्यावर तुमचा
फडणवीस फक्त आशेचा
एका
आक्षेप आहे.
किरण आहे, फडणवीस फक्त आशेचा किरण आहे आज काल तुम्ही म्हटलं.
आमदाराचा सहभाग होता, जर पुरावे असतील तर त्या आमदारावर कारवाई होणार का?
त्याचं उत्तर मी दिलं.
सर, सर,
प्रमाणपत्र असं काय करता तुम्ही ऐकत नाही का तुम्ही?
दगडफेकीमध्ये का आमदाराचा सहभाग होता?
नाही नाही, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की ते अजितदादांच्या
सर, तुम्ही असं म्हणालात सर, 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 तुम्ही असं म्हणालात की
त्यांनी वाटप झालेलं आहे. सर, फडणवीस, फक्त फडणवीस आशेचा किरण आहे असं काल म्हटलं.
होय होय, बरोबर आहे.
एका आमदारा
फडणवीस.
कोणाकडून आता आपण अपेक्षा करणार आहोत आम्ही?
सर.
काय?
तोंडाला लागेल, तोंडाला लागेल.
कारण ते एक तर मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना चांगलं कळतं की शब्दा शब्दाचा अर्थ काय आहे तो, आणि त्यामुळे आणि आम्हाला तरी असं वाटतं की आम्हाला जो निर्णय जो आहे, जे काही आम्हाला ही समिती पण त्यांच्यामुळे निर्माण झाली, त्याच्यामुळे जो बॅकलॉग जो होतो निधीचा तो सुद्धा त्यांच्यामुळे आता भरला जातोय. जागा चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्यामुळे आता त्या आमच्या वसतिगृहांना जागा मिळतात. मग का आम्ही त्यांना त्यांच्या बाजूने बोलायचं नाही?
चला चला, thank you sir.